चविष्ट आणि पोटभरीचं खाऊन वजन कमी करायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. डाएट करायचं म्हटलं तर काय होतं, घरच्यांना स्वयंपाक वेगळा, डाएटला वेगळा, एकतर साधा स्वयंपाक काय करायचं सुचत नाही, मग डाएटसाठी वेगळं काय करू. आपण सगळ्या बायका असाच विचार करतो. मी पण आधी असाच विचार करायचे, पण आता मात्र मी असा स्वयंपाक करते जे घरातले सगळेच आवडीने खातील, डायबेटिक फ्रेंडली असेल आणि वजन कमी करायला उपयुक्त ठरेल. म्हणजे बघा, एका दगडात इतके सगळे पक्षी. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपी एकदम सोपा आहे, चला करूया वजन कमी करण्यासाठी पोटभरीचा स्वयंपाक.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण आपण जी वेट लॉस किंवा डायबेटिक रेसिपीची सिरीज चालू केली त्यामध्ये आपण अजून एक मील कॉम्बिनेशन बघतोय. आत्तापर्यंत आपण नाश्त्याचे पदार्थ बघितले, त्यानंतर भाजी पोळी डाळ असे वेगवेगळे कॉम्बिनेशन बघितले. पण जर तुम्हाला कधी कंटाळा आलाय आणि पटकन कमी वेळामध्ये अगदी व्यवस्थित सगळे न्यूट्रिशन प्रोटीन व्यवस्थित सगळं खायचं आहे तर आजची थाळी ही अगदी योग्य आहे, जी पटकन तयार होते आणि फार काही फापट पसारा नाही, रोजच्या साहित्यात तयार होते. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण करणार आहोत कोथिंबिरीचे थालीपीठ. आपल्याला जर भाकरी भाजी वेगळी करायची नाहीये तर कोथिंबिरीचं थालीपीठ करायचं आणि त्याच्यासोबत प्रोटीन आणि फायबरमध्ये आपण सलाड तर घेणारच आहोत, सोबतच मसूर करणार आहोत जो अगदी पटकन तयार होतो पण चवीला एक नंबर लागतो. तर पहिल्यांदा आपण मसूर करतोय, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी साधारण अर्धी ते पाऊण वाटी अख्खा मसूर घेतला, त्याला स्वच्छ धुवून दोन तीन तास भिजत ठेवलं होतं किंवा रात्रभर भिजू द्या. कधी कधी मसूर तुम्ही भिजायचं विसरला, असाच वापरला तरी पण छान शिजतो. तर मसूर भिजवून घेतलाय, त्यासाठी एक मोठा टोमॅटो अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलाय, एक कांदा असा बारीक पातळ कापून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरल्यात आणि अर्धा इंच आलं किसून घेतलंय. त्याचबरोबर आपल्याला काही बाकीचं साहित्य लागणार आहे. पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरं, अर्धा टीस्पून मिरची पावडर, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता कुकर गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये घ्यायची आहे भिजवलेला मसूर. मी मसूर पुन्हा एकदा स्वच्छ धुतला आणि मग वापरतेय. यामध्ये घालू हिरवी मिरची, आलं, आलं तुकडे करून घातलं तरी चालेल, मी किसून घेतलंय. कांदा, टोमॅटो, हळद आणि पाणी. आता कुकरचं झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करू. तर कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या, वाफ जिरली आहे आणि हे बघा मसूर शिजलाय, एकदम असा छान मौसूद झालाय. मसूर छान शिजलाय. याला ना खूप जास्त घोटायचं नाही, असं फक्त एक दोन तीन असं ढवळून घ्यायचं दोन तीन वेळा बस, कारण ना तो टोमॅटो आहेत ना त्याच्या फोडी मिरच्या खूप भारी लागतात. आता यामध्ये पाणी घालूयात.
तुम्हाला जसं घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे पाणी कमी जास्त करा. इथं मी याला इतपत पातळ ठेवलंय. मी मुद्दामहून असं खूप पातळ करणार नाही, कारण ना हे फक्त असं चमच्याने खायला खूप भारी लागतं. तर गॅस चालू केलाय, यामध्ये घालूया मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, नाही घालायचा नाही घातला तरी चालेल, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. याला मिक्स करूया आणि याला एक दोन मिनिटांसाठी उकळून घेऊ. तर मसूर दोन तीन मिनिटं मस्त उकळलेला आहे. आता याचा तडका करूयात. तर मी आज तुपाचा तडका करते. दोन टीस्पून तूप गरम करायला ठेवलंय. तूप तापलं की यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, जिरं घालायचं. गॅस मी बंद करते. हिंग. तडका तयार झालाय. आता हा गरम गरम तडका डाळीवर घालू. तर तडका घालूया आणि याला दोन मिनिटांसाठी उकळून घेऊ. तर जेव्हा आपण डाएट करत असतो याचा अर्थ कमी खाणं असं नाही, तर प्रॉपर प्रत्येक गोष्ट क्वांटिटीमध्ये खाणं, तेवढ्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये. आपल्या आहारामध्ये आपण पोळी, भात आणि भाकरी याचा समावेश जास्त करतो आणि भाज्या अगदी थोडा थोडा खातो. याच्या उलट जर आपण सगळा आपला भारतीय आहारच घेतला, थोडा कमी तेलात किंवा तुपामध्ये केला आणि पोळी भाकरी कमी करून आपण जर भाज्या भरपूर खाल्ल्या, सलाड भरपूर खाल्लं तर पोटसुद्धा भरतं आणि वजनसुद्धा कमी होतं. सोबतीला एक वीस पंचवीस मिनिटांचा एक्सरसाइज. मला आता मी सुद्धा रोज पार्थला डबा करून देते. अगदी सकाळी सहा वाजता उठून, म्हणजे साडेपाचला उठून सहाला डब्याला सुरू करावं लागतं, त्याची पावणे सातला बस असते. तर यावेळी सुद्धा मी आमचा डाएट फॉलो करते. पार्थला पोळी भाजी आणि नाश्ता करून द्यायचा आणि त्यानंतर आम्ही अशीच मी कुठलीही डाळ म्हणजे कुकरला सेम कांदा टोमॅटो घालून रोज वेगवेगळ्या डाळी शिजवते, कधी मिक्स डाळी शिजवते आणि वरून असा तडका देते. खूप भारी आणि पटकन होणारा स्वयंपाक आहे. तर आपली ही डाळसुद्धा छान उकळली आहे. गॅस बंद करूयात आणि कोथिंबिरीचं थालीपीठ करायला घेऊ. आता कोथिंबिरीचं थालीपीठ करायचं आहे, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी दीड वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय. याच्याऐवजी तुम्ही नाचणीचं, बाजरीचं किंवा मिक्स धान्यांची पिठं वापरू शकता. दीड वाट्या पिठासाठी इथं मी एक वाटी गच्च भरून बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. याने चव खूप छान येते. पण तुम्ही याच्याऐवजी मेथी, पालक किंवा किसलेलं गाजर वापरू शकता, किसलेला दुधी वापरू शकता, कोबी वापरू शकता. जसं तुम्हाला आवडतं तसं, फक्त रोज तुम्ही व्हेरिएशन करू शकता. त्याचबरोबर इथं मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, पाव चमचा जिरं, पाव चमचा ओवा, दोन तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा हळद, थोडासा हिंग, एक चमचा पांढरे तीळ आणि चवीप्रमाणे मीठ. आता पहिल्यांदा आपल्याला लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि ओवा याचं जाडसर वाटण करायचं आहे. तर आपलं हे वाटण तयार झालंय. आता ज्वारीचं पीठ मी एका मोठ्या ताटात काढलंय किंवा परातीत घ्या. यामध्ये घालूया तयार केलेलं वाटण, चिरलेली कोथिंबीर, मीठ, हिंग, हळद. तुम्हाला पाहिजे रंग पाहिजे म्हणून तर बेडगी मिरची पावडर वापरू शकता. तीळ घालायचे, याला चांगलं मिक्स करायचे. पाणी घालण्याआधी कोथिंबीर किंवा जी कोणती पालेभाजी वापरताय ना तिच्यामध्ये आधी हे पीठ चुरून घ्यायचं. जर तुम्ही दुधी, गाजर वापरताय तर त्या जरा ओलसर असतात ना, तर त्याच्यामध्ये आधी मळून घ्या आणि गरज लागेल तसं पाणी घाला. कोथिंबीर याच्यात चांगली मिक्स केली. आता थोडं थोडं पाणी घालूयात आणि याला सैलसर मळून घेऊ.
तर आपण याचं पीठ मळून घेतलंय. हे बघा, थोडं सरसरीत ठेवायचं म्हणजे Thalipith व्यवस्थित थापता येतं. आता डाएट करणार आहोत, ज्वारी जास्त नाही म्हणून मी अगदी छोटी छोटी थालीपीठं करणार आहे, म्हणजे एक Thalipith खाल्लं तरी पुरेसं होईल. छोटासा उंडा घेतला, माझा नेहमीचा थालीपीठाचा रुमाल ओला करून घट्ट पिळून घेतलाय, त्याला पाणी लावूया. तुम्हाला अगदी वाटलं तर याची भाकरी पण थापू बर थापू शकता बरं का. आणि याचं आता Thalipith थापून घेऊ. तुम्हाला जसं आवडतं जाड पातळ तसं Thalipith थापून घ्या. Thalipith थापून झालंय, याला छिद्र करूयात आणि Thalipith भाजायला घेऊ. तर तवा गरम करत ठेवलाय, त्यावर घालूयात अगदी पाव टीस्पून तेल. हे शेंगदाण्याचं तेल आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे शुद्ध पारंपरिक पद्धतीने काढलेले. डायबेटीजसाठी किंवा वेट लॉससाठी लाकडी घाण्याची तेलं उत्तम सांगितलेली आहेत, कारण त्याच्यावर कोणतीही केमिकल प्रक्रिया केली जात नाही. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तव्याला तेल लावलं, Thalipith टाकूया. रुमाल अलगद काढून घ्यायचा आहे आणि Thalipith साधारण एक मध्यम आचेवर भाजून घ्यायचं. थोडंसं तेल मी कडेने सोडते आहे. तर ही वरची बाजू ना, तिला आपण थोडंसं पाणी लावू म्हणजे ती सुकून चिरा जात नाही, किंवा सरळ याच्यावर झाकण ठेवा म्हणजे मग त्या वाफेमुळे ते सुकत नाही आणि मऊसूत राहतं. Thalipith टाकून अर्धा मिनिट झाला की लगेच उलटायचं, फार सुकून द्यायचं नाही. आता मात्र गॅस मोठाच ठेवूयात आणि Thalipith असं मोठ्या आचेवरच भाजून घेऊ. जर आपण Thalipith खूप कमी आचेवर भाजलं तर ते पातळ होतं किंवा चिवट होतं, त्यामुळे गॅस मोठा किंवा मध्यम ठेवा आणि दोन्ही बाजूने भाजून घ्या. तर हे बघा, Thalipith मस्त खरपूस भाजून झालेलं आहे, किती मस्त लागतं तुम्हाला सांगते. आता हे मी खूप छोटं केलंय कारण मी बऱ्याच दिवसांपासून असा डाएट करते, त्यामुळे मला सवय झाली आहे. तुम्हाला जर अगदी सुरुवाती सुरुवातीला तुम्ही डाएट करताय आणि पोळी भाकरी खाल्ल्याशिवाय तुम्हाला जमतच नाही तर थोडंसं Thalipith तुम्ही जास्त घेऊ शकता किंवा थोडं मोठं करा आणि डाळ भरपूर घ्या, सलाड भरपूर घ्या, म्हणजे मग पोटसुद्धा भरलं जातं आणि वजन वाढण्याचा प्रश्नच येत नाही. तर आपलं हे मस्त खरपूस Thalipith असं तयार झालेलं आहे, याला काढून घेऊयात. आता आजच्या थाळीमध्ये आपण काय काय केलं तर आपण केलं Thalipith ज्यामध्ये पालेभाजी वापरली आहे आणि कार्ब्स म्हणजे ज्वारीचं पीठ वापरलं आहे किंवा कुठलंही पिठाचा वापर झालेला आहे. त्याचबरोबर आपण प्रोटीन किंवा फायबर म्हणून मसुराची मसूर वापरला आहे अख्खा. फक्त डाळ असेल तर आपल्याला प्रोटीन मिळतं, पण आपण अख्खी जेव्हा डाळ वापरतो त्याच्यातून फायबरसुद्धा मिळतात. आणि दुसरं म्हणजे आपण याच्यासोबत प्रोटीनचा सोर्स म्हणून मस्त घट्ट दह्याची वाटी घेतली. Thalipith, दही आणि मसूर आणि सोबत सलाड. तर अशा पद्धतीने आजची ही आपण थाळी तयार केली. सलाडमध्ये तुम्ही काकडी, गाजर, कांदा तुम्हाला जे पाहिजे ते घेऊ शकता किंवा त्या त्या पदार्थाला अनुसरून कांदा घ्यायचा नाही घ्यायचा हे तुम्ही ठरवू शकता. फक्त एक वाटी सलाड, एक वाटी डाळ असावी, एक ते थोडीशी जा जास्त वाटी अशी मोठी भरून भाजी असावी आणि भाकरी किंवा पोळी असावी. भात शक्यतो टाळावा, अगदीच वाटलं तर थोडासा खाऊ शकता पण शक्यतो खाऊ नका. अशा पद्धतीने मी माझा आहार घेत असते.
पोट भरतं अक्षरशः. कधी कधी तर मला असं वाटतं हे खूप जास्त होतं, त्यामुळे मग पोळी वगैरे माझी परत तशीच राहते भाकरी जर खात असेल तर. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा इथं सांगितलेलं हा डाएट वापरून आणि थोडासा एक्सरसाइज केला, तुम्हाला जेवढा झेपतो ते तेवढा, किंवा एक अर्धा पाऊण तासाचा वॉक केला तर वजन कमी करायला तुम्हाला नक्कीच मदत करेल. फक्त याचं टायमिंग तुम्हाला फॉलो करायचं आहे. आणि मला ज्या डायटिशियननी हा आहार दिला होता त्यांनी प्रॉपर टाईम फॉलो करायला सांगितलं होतं. तर तुम्हाला त्यां एक एक एपिसोड त्यांच्यासोबत पण आपण करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला क्लिअर आयडिया येईल की तुम्हाला कसा डाएट फॉलो करायचा आहे. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.